तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत Jalna शहरामध्ये असलेल्या श्री आनंदी स्वामींच्या मंदिराला, जे मंदिर अतिशय पुरातन आणि सुंदर आहे आणि या मंदिराचा इतिहासही फार महत्वाचा आहे. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण श्री आनंदी स्वामींचाही इतिहास थोडक्यात समजून घेणार आहोत आणि या मंदिराचीही माहिती घेणार आहोत. तर मग कसल्या प्रकारच्या उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसे की आता आपण अंबडवाला निघालो आहोत श्री आनंदी स्वामींच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी. आनंदी स्वामींचं मंदिर हे अंबडपासून साधारणतः 30 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूयात आता थेट श्री आनंदी स्वामींच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, श्री आनंदी स्वामींचे मंदिर हे अंबड चौफुलीपासून साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे, जे कचेरी रोडवर शनी मंदिराच्या समोर आहे. तर चला मग भेटूयात आता थेट श्री आनंदी स्वामींच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री Anandi swami mandir jalna या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, तर आता आपण या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि त्यासोबतच या मंदिराची पाहणीही करूयात.
नमस्कार, जय shree anandi. मी श्री Anandi swami मंदिरातला सेवेकरी आहे आणि आपण आता आला श्री Anandi swami मंदिरात. तर Anandi swami मंदिर म्हणजे या Jalna शहरात पंचक्रोशीत ओळखलं जाणारं मंदिर आहे. तर श्री Anandi swami महाराजांचं मंदिर फार 300 ते 400 वर्षे जुनं आहे आणि मंदिरात श्री Anandi swami महाराज हे साक्षात दत्तात्रयाचे अवतार आहे. तर आता आपण मंदिराचं दर्शन घेऊया स्वामींचं. चला, हो, इथून वरती जायचे.
इथून वर जायचं. हा, तुम्ही केली सुरुवात तरी चालू ना.
हो. तर ह्या मंदिराला इतिहास 250 ते 300 वर्षापूर्वीचा आहे आणि पूर्ण लाकडी शहलीत लाकडी बांधकामातलं मंदिर आहे.
हा. अच्छा,
पूर्ण सागवानी लाकडी बांधकाम आहे.
हे पूर्ण सागवानी लाकडी बांधकाम आहे का?
हा हा. तर श्री Anandi swami महाराज हे साक्षात दत्तात्रयाचे अवतार होते. तर त्यांनी दळोबा राजा इथे प्रगट होऊन ते 2-3 वर्ष तिथे राहून कृष्णा गडकरी यांच्यासोबत Jalna ला आले.
हम्म. हा.
मग Jalna शहरामध्ये येऊन त्यांनी 2-3 वर्ष भटकंती केली. त्यानंतर मग मठाचं ही जागा त्यांना आवडली. त्यानंतर मग त्या मठाची निर्मिती काही वर्षांतर झाली.
हम्म.
पण त्यावेळेस ग्वाल्हेरचे राजा होते महादेव शिंदे, ग्वाल्हेरचे.
अच्छा, ग्वाल्हेरचे.
तर त्यांनी
हा.
त्यांना एका ब्राह्मणाने सांगितलं होतं की बाबा तुम्ही आनंद, त्यांना एका किल्ल्यामध्ये अपयश होत होतं, त्यांना विजयासाठी अपयश होतं.
हम्म,
त्यांना एका ब्राह्मणाने सांगितलं की तुम्ही Anandi swami महाराजांकडे जा आणि त्यांचे दर्शनानंतर तुम्ही त्यांना त्यानंतर तुमचं विजयी होताल तुम्ही, तर तुम्ही त्यांना एकदा हे करा, ते साक्षात दत्ताचे अवतार आहे असं त्यांनी त्यांना सांगितलं.
हम्म, हम्म. हा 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 हा.
ते जालन्याला आले. त्यानंतर जालन्याला आल्यानंतर तरी स्वामींनी त्यांना 14 दिवस दर्शन नव्हतं दिलं.
अच्छा, म्हणजे त्या राजाला.
काही कारणास्तव हा ते राजा असून त्यावेळेस ते घोडे, पायदळ, हत्ती सगळं त्यांच्या पूर्ण जमावासहित आले होते.
हा हा
तर मग महाराजांनी त्यांना 14 दिवसानंतर दर्शन दिलं. आणि मग दर्शनानंतर महाराजांनी त्यांना एक मंत्र सांगितलं.
हा
त्या मंत्रानंतर ते विजय झाले. विजय झाल्यानंतर परत ते विजय झाल्यानंतर Jalna शहरात येऊन स्वामीरायांच्या दर्शनाला आले.
हा.
मग त्यावेळेस त्यांनी ह्या मठाची निर्मिती केली स्वामीरायांच्या.
अच्छा, म्हणजे ही निर्मिती.
आणि खूप काही थोड्या पैशामध्येच झालेले आहे, थोड्या मूल्यामध्ये तयार झालेले. म्हणजे ते आत्ताची जी किंमत तर त्यावेळेस म्हणजे लाखो रुपये असू शकतात आताचे त्यावेळेस.
हा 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 हा.
2500 रुपये काहीतरी रुपयामध्ये मंदिराचे निर्मित झाले त्या काळामध्ये.
अच्छा, त्या काळामध्ये. हा हा. त्या काळामध्ये 2500 मध्ये भरपूर होईल समजा.
बस बस म्हणजे 2500.
तर हे त्या जे ग्वालियरचे राजा होते त्यांनी याचं बांधकाम केलेलं.
आणि पूर्ण लाकडी सागवानी बांधकाम या ग्वाल्हेरचं बांधकाम केलेलं त्यांनीच हे बांधकाम केलेलं सगळं.
त्यांचं नाव काय म्हटले तुम्ही?
त्यांचं महादेव शिंदे, हा हा ग्वालियरचा राजा.
महादेवजी शिंदे, ग्वालियरचे राजा होते ते. अच्छा, त्यांनी
तर हे स्वामींचे इथं शेष घर आहे. इथं महाराजांचं विश्रामाचं जागा आहे.
हे. अच्छा
स्वामी इथं विश्राम करायचे, इथे शेष घर.
अच्छा, इथं विश्राम करायचे का स्वामी?
हा, हे महाराजांचं म्हणजे विश्रामाची जागा आहे.
हा, हे स्वामींचं विश्राम करण्याचं ठिकाण म्हणून. अच्छा, हा चालेल.
वरती जाऊ आपण आता, याच्यानंतर तिसरा मजला आहे वरती जाऊ.
हा, अच्छा, मग ते राजांनी मठाचं बांधकाम केलं समजा.
माठाचं बांधकाम केलं पूर्ण सागवानी लाकडाचं.
हे पूर्ण सागवानी लाकडांचं. हा हा
हा, आणि बघा तुम्ही आज आता तुम्हाला आल्यानंतर प्रश्न पडेल की आपल्या इथं वरती एंट्री कुठे जायचं, तर पूर्ण भिंतीमध्ये जिना आहे त्यावेळेस बघा.
हा हा.
आता असे भिंत आहे, ही भिंत आहे, भिंतीमध्ये जिना आहे, तर ती भिंत सापडत नाही, जिना आहे बघा त्यावेळेस.
अच्छा, ही भिंत आहे. हा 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 हा. म्हणजे ती पूर्ण भिंत आहे, त्या भिंतीमधून जिना आहे समजा. अच्छा.
हा तिसरा मजला आहे.
हा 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 हा, तिसरा मजला आहे.
त्यावेळेस काय आर्किटेक्ट वगैरे काही नव्हतं, पण तरी पण हा तिसऱ्या मजल्याची निर्मिती फक्त सागवनाच्या लाकडावर केली म्हणजे बघा पूर्ण माळदाचं आहे बरं का.
हा हा. हम्म हम्म.
आणि अजूनही काही त्याच्यात हे डागडुजी नाही, पूर्ण जुनं आहे ते जुनं आहे.
हे पूर्ण हम्म हम्म. हे पूर्ण जुनं तेव्हा त्या काळातलं 250-300 वर्षापूर्वीचं.
त्यांच्या बस बस त्यांच्या ज्या हात त्यांनी जे बांधले काम केलेले वस्तीत जसं तसंच आहे, आणखी नाही आहे.
हा हा हा.
नंतर मग महाराजांनी इथं भरपूर चमत्कार केले वेगवेगळे, बऱ्याचशा भक्तांना वेगवेगळ्या रूपात दर्शन दिले.
हम्म हम्म.
आणि काहींना संतती प्राप्ती नव्हती तर संतती प्राप्ती झाली. काहींचे म्हणजे बऱ्याचशा काही अडचणी होत्या, अडचणी दूर झाल्या.
हा.
आणि काही भक्त असतात की त्यांना की असे दर्शन महाराज आता वेगवेगळ्या व्यक्तींचे वेगवेगळ्या श्रद्धास्थान असतात, वेगवेगळे भक्त असतात, पण त्यांना सुद्धा महाराजांनी आपल्याकडे आकर्षित करून घेतलं, कारण की साक्षात दत्ताचे अवतार.
हम्म हम्म. हा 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 हा.
तर इथं आषाढी यात्रा खूप मोठी भरते, सगळ्यात मोठी आषाढी यात्रा भरते इथं.
आषाढी यात्रा.
Anandi swami महाराजांची सगळ्यात मोठी आषाढी यात्रा भरते.
हम्म हम्म.
आषाढी यात्रेचं असं वैशिष्ट्य आहे, आषाढी यात्रा का चालू झाली Jalna शहरात?
हा
आणि याला पट्टी पंढरपूर म्हणून सुद्धा ओळखलं जात आहे. सगळ्या जालन्याला आणि पंचक्रोशीत माहिती आहे. जर तुमचं पंढरपूरला दर्शन नाही झालं तर इथं तुम्ही जर दर्शन घेतलं तुमचं पंढरपूर सारखं पूर्ण फळ लाभतं तुम्हाला.
अच्छा अच्छा.
तर आषाढी यात्रेची अशी आख्यायिका आहे की आषाढी यात्रा नामदेवबा पाटील असे एक सद्ग्रस्त होते, चार ठाणेकर, चार ठाण्याला त्यांचा अशी घर वगैरे सगळं आहे.
अच्छा.
तर त्यांनी त्यांना त्यांच्या घरात वारीची परंपरा होती, पंढरपूरच्या वारीची परंपरा होती. तर मग ते नेहमी वारीला जायचे, त्यांच्या आजोबा वगैरे ते सगळे जायचे, पण त्यांनी ते कायम ठेवले. तर त्यांना एका आषाढी वारीमध्ये त्यांना दृष्टांत झाला की तू माझ्याकडे न येता, पांडुरंगा दृष्टांत झाला, तू जालन्याला जा, आनंदीनाथ आणि पंढरीनाथ एकच आहे, तू जालन्याला गेला तर तुझं माझ्या स्वरूपात तुला दर्शन होईल आणि तिथं तू वारी चालू कर. तर त्यांनी त्यावेळेस वारी चालू केली Jalna शहरात. त्यावेळेस ते कमसे कम 52-53 दिंड्या घेऊन यायचे त्यावेळेस Jalna शहरात, तिथून चार ठाण्यावर. आणि मग त्यांनी हे महाराजांची आषाढी वारी चालू केली. तर त्यांना आषाढी वारीला त्यांचं स्वामींचं पांडुरंगाच्या रूपात त्यांना दर्शन झालं.
पांडुरंगाच्या रूपात
हा, म्हणजे आनंदीनाथ आणि पंढरीनाथ एकच आहे.
हा.
त्यावेळेपासून ही आषाढी यात्रा चालू आहे. आज 250 ते 300 वर्ष झाले. ह्या वर्षीची 256वी का होती आषाढी वारी. तर कमीत कमी इथं आता आषाढी वारी 2 ते 2.5 लाख लोक असते आषाढी वारी.
2 ते 2.5 लोक.
हा, आणि खूप मोठी यात्रा भरते. सकाळी 8 वाजता महाराजांची पालखी निघते नगर प्रदक्षिणाला, रात्री 2 वाजता येते. एवढा मोठा आषाढीचा उत्सव असतो इथं. उत्सव तसे 2-3 आहे महाराजांचे. कार्तिक शुद्ध दशमीला महाराजांचा प्रगटीन असतो दिवाळीच्या पिरियडमध्ये. आणि माघ वद्य अष्टमी म्हणजे आत्ताच 15 दिवस अगोदर झाली, माघ महिन्यामध्ये अष्टमी असते महाराजांची, त्यांनी संजीवन समाधी घेतलेली. तर तो काळ असतो, त्यावेळेस पण पालखी वगैरे निघते महाराजांची, छोटा आणि उत्सव असतो मठामध्ये. तर असं महाराजांचं सगळं लीला वर्णन आहे. आणि सगळे आजही सगळे महाराजांचे पुरावे आहेत बरं का. जर आपल्याला असं वाटलं की बाबा हे खरं आहे का, तर तुम्ही दंतकथा सांगताय काय करताय, त्याचे पूर्ण पुरावे तुम्हाला आज हे सांगतो, म्हणजे तू पूर्ण पुरावे मिळू शकतात आजही.
आजही.
हा, तर म्हणजे त्या काळी पूर्ण महाराजांचाच परिसर होता. त्या काळी म्हणजे महाराजांची खूप इथं ख्याती झाली होती. हा, आणि महाराजांनी बरेचसे चमत्कार केले. एक नामदेवबा म्हणून गोंधळी होता, तर त्याचा संतती होत नव्हती, त्याला पण एखाद्याने सांगितले की बाबा तू जा आणि मग तुला महाराजांच्या आशीर्वादाने हा, तर त्यांनी मग महाराजांना हे केलं, नवस केला, महाराज मला जर झालं मी तुम्हाला हे करल की पहिलं जे पुत्रप्राप्ती पहिली जे होईल ते तुमच्या चरणी अर्पण कर.
संतती प्राप्त. अच्छा.
तर त्याला पहिली मुलगी झाली होती.
हा हा
तर त्यांनी मग महाराजांच्या चरणी अर्पण केली.
हा हा
तर ती कडूबाई नाव ठेवलं तिचं.
कडूबाई.
हा, तिची आजही समाधी इथं आहे पलीकडच्या याच्यामध्ये.
पलीकडे.
हा, इकडे एक महाराजांची विहीर आहे त्या काळातली.
काय?
ते पाण्याची विहीर.
विहीर.
हा, आता हे डेव्हलपमेंट झालं त्यावेळेस जुना वाडा होता, पण आजही ती विहीर आहे इथं.
हा हा हा.
ते विहीर आहे महाराजांची.
अच्छा.
ते आजही आहे. असं हे सगळं स्वामी रायाचं.
बरेच हे महाराजांच्या काळातले.
हे महाराजांच्या काळातली समजा. हा हा हा.
आजही तिला पाणी आहे. हा, म्हणजे हे स्वामींच्या समाधीला पाणी आजही ते वापरतात अभिषेकाला वगैरे.
आज सुद्धा पण. हा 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 हा.
हे असं Anandi swami महाराजांचं वैशिष्ट्य.
हम्म, हम्म.
आणि आजही त्यांचं लोकांना प्रचिती आजही येते बरं का.
म्हणजे मग हो बरोबर.
आज साक्षात आनंदीनाथ तिथं बसलेले आहेत.
नाही बरोबर. हे का भरपूर लोक समजा चालूच असतात समजा.
हा, भरपूर लोक येतात, चालूच असतात. साक्षात Shri anandi swami महाराज बसलेले आहेत.
भक्त पण म्हणजे आपलं. हा, शिष्य परिवार भरपूर.
आणि 3 टाइम रोजही आरती होते. सकाळी समाधी आरती, 11 वाजता नैवेद्य आरती होते, सायंकाळी सेज आरती महाराजांची.
हा, 3 वेळ का? अच्छा.
हा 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 गणपती आहे महाराजांना सापडला.
हा, इथं काय विठ्ठल.
हा महाराजांच्या हातचा गणपती त्या काळी महाराजांच्या त्यांनी हे केलं, स्थापन केलेलं आहे.
अच्छा, महाराजांच्या हातचा गणपती. हा. अच्छा, महाराजांनी स्थापन केलं.
महाराज त्या विठ्ठल रुक्मिणी खाली ध्यान मंदिर आहे महाराजांचं, समाधीकडे जाण्याचा रस्ता.
हा. विठ्ठल इथं खाली का ध्यान मंदिर?
हा हा, हे ध्यान मंदिर आहे स्वामीचं.
हे स्वामींचं ध्यान मंदिर इथं समजा.
हा, इथं स्वामी ध्यान करायचं.
अच्छा, इथून खाली का?
हा, इथून खाली ते ध्यान मंदिर आणि इकडे समाधीकडे जाण्याचा रस्ता आहे, तो बंद केलेला आहे.
हा हा. अच्छा अच्छा, त्याच्यामुळे बंद केलं.
हा, असं आहे. हा, हे Anandi swami महाराज समाधी, म्हणजे ह्या मुकुटाच्या खाली समाधी महाराजांची, त्याच्यावर मुकुटा ठेवून ते हा हे सगळं हे केलेलं आहे.
हा. अच्छा, याच्या खाली का? हा, त्यांची संजीवनी समाधी ना याच्या खाली समजा, आणि वर त्यांचं समजा.
संजीवनी समाधी महाराजांची त्याच्या खाली हे त्यांचं मुकुटा वगैरे ठेवलेला आहे.
हा हा
नंतर मुकुटा वगैरे बनवला समाधीनंतर आणि मग ही पूजेसाठी हे चालू.
हा हा. अच्छा, आणखी म्हणजे महाराजांचं आणखी काही लीला वगैरे असे काही स्थान?
महाराज असताना असे दिसायचे बघा. हा फोटो आहे महाराज, हा महाराजांचा फोटो.
हा महाराजांचा फोटो आहे का?
हा एका त्या काळात हे नव्हते, कॅमेरे वगैरे नव्हते, पण चित्रकला काढलेली.
हा हा. अच्छा अच्छा.
चित्र आणि ओरिजिनल वरती आहे चित्र आणि त्याची ही प्रतिकृती आहे कलर मध्ये.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
महाराज असताना असे दिसायचे.
हा हा. असं हे केलं का?
हा,
चित्र वगैरे काय?
चित्र वगैरे काढायचे. दिगंबर अवस्था म्हणजे वस्त्र वगैरे काहीच महाराजांची दिगंबर असल्यामुळे.
हा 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 हा. आणि ही कोणाची समाधी?
हे जे महादेव बाबा ढोले यांना समाधी झाल्यानंतर काही वर्ष मंदिराचं कारभार म्हणजे मंदिर हे होतं, पूजा वगैरे होत नव्हती, हे नव्हतं.
हा हा हा
मग त्यानंतर देशमुखी होते इथं, देशमुखांनी महादेव बाबा ढोलेंच्या गळ्यात माळ घालून त्यांना मठाचा कारभार सांभाळायला दिला.
हा. अच्छा
तिथून पुढं मठाचा कारभार यांनी हातात घेतला, सांभाळला.
अच्छा.
हा, आणि ते महादेव बाबा जे आहेत ना, हे ते महाद्वार जे महाद्वार त्यांनीच निर्माण केले.
यांनी हे केलं का? हा हा. इकडे या.
महाद्वार त्या बैठका, हा हे महाद्वार त्याच्या अगोदर हे एवढंच होतं.
अच्छा, हे जे महाद्वार आहे ते. हा, ते त्यांनी.
महादेव बाबांनी ढोले, महादेव शिंदेनी एवढं बांधलेलं, महादेव शिंदे.
हा, म्हणजे या गेट पासून आतलं.
आणि हा गेट पासून आत महादेव बाबा ढोलेंनी पलीकडचं निर्माण केलेलं सगळं.
हम्म.
हा, त्या काळी त्यांचे हा महादेव बाबा जे महादेव ढोले जे होते त्या काळी खूप विद्वान ब्राह्मण होते.
त्याच्या पलीकडचं बाहेरचं आपल्याला ते हत्ती वगैरे काय काय दिसतं तसं. हा
त्यांचे 9-10 वाडे होते इथं Jalna इथं मुरंडी मोहल्ला म्हणून आहे त्या काळात.
हा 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 हा
त्यांनी कारभार सांभाळला, हाती घेतला आणि हे नंतर हे त्यांनी निर्माण केलं.
हा हा.
आणि त्याची आजही पिढी वंश बराबर स्वामी सेवेकरी मठाधिपती यांनी पूजा आरती सगळं तेच करतात.
अच्छा. हो का?
हा,
आणि आपले स्वामींच्या म्हणजे जन्माच्या दिवशी सुट्टी असते का आपल्या Jalna जिल्ह्याला का?
नाही, आषाढी एकादशीला कलेक्टर केली सुट्टी.
आषाढी एकादशी Jalna जिल्ह्याला कलेक्टर हा हा
हा, कारण की Jalna जिल्ह्याचा मोठा उत्सव आहे ना, ग्रामदैवत असल्यामुळे इथे सुट्टी आहे.
हा.
हा हा, छोटी पत्ती पंढरी यात्रा असल्यामुळे ते सुट्टी डिक्लेअर केलेली कलेक्टर.
यात्रा वगैरे भरते का मोठी? प्रतिपन. हा हा. अच्छा.
हो हो, 2 लाख सहज येतात, 2 लाख सहज असतात दरवर्षी असतात.
2 ते 2.5 लाख समजा लोक समजा येतात. हो का? म्हणजे दरवर्षी. आणि गव्हर्नमेंटची सुट्टी असते समजा, कलेक्टर डिक्लेअर.
गव्हर्नमेंट सुट्टी असते, पूर्ण दिवसभर यात्रा आता हे पूर्ण गल्लीमध्ये यात्रा असते. आणि यात्रेचं असं वैशिष्ट्य आहे, लाकडी वस्तू जास्त आहेत विकल्या, लाकडी वस्तू जे पाट, चौरंग, स्टूल वगैरे अशा पूर्ण गोष्टी लाकडी, म्हणजे कोणत्याही यात्रेमध्ये तुम्हाला भेटणार नाही त्या वस्तू ते भेटणार.
हा हा हा. हम्म हम्म.
हा, असं जास्त लाकडी वस्तू तर जास्त हे बरवार समाज जो आहे इथं त्यांचं ते त्या वस्तू विकतात ते जास्त.
अच्छा, इथं जास्त भेटते लाकडी वस्तू जास्त विकली जाते. अच्छा अच्छा. हा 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 हा. अच्छा. हा, हे पण पूर्ण तेच ना लाकडाचं हे सागवानी.
हा, लाकडाचं सागवानी पूर्ण मठ सागवानी आपलं महाराज त्या काळातलंच 250-300 वर्ष झाले मठाला.
हा हा. याच्यावर जे पूर्ण नक्षीकाम वगैरे ते सगळं
नक्षीकाम पूर्ण ते तेव्हाच आहे, लाकडी काम.
हा पूर्ण.
हा, पुरा हँडमेड आहे पुन्हा, काही म्हणजे त्या काळात मशनी वगैरे काही नव्हतंच ना.
आणि वरचं जे छत, हा, तेव्हा 200-250 ते 300 वर्षापूर्वी समजा.
250-300 वर्षापूर्वीच. हा
आणि ते वरती पण आपल्याला सिलिंग वर दिसतं ते वर, ते पण जुनं.
हो, पूर्ण शिलिंग सुद्धा तुम्ही खालून चौकातून घेऊ शकता त्याचं.
हा, वाटलं चला खालून बघू आपण.
हा, चौकातून घेऊ शकता.
हे समजा पूर्ण सिलिंग वगैरे
हो, हे सिलिंग पूर्ण तिसरा मजला तेव्हाच सगळं, काहीच नाही अजून, काहीच त्याला डागही नाही, मग सगळं जसं तसं जतन केलेलं आहे मंदिर.
ते पण तेव्हाच आहे समजा, त्याला काहीच हे केलेलं नाही. हा
आणि काही कारणास्तव मंदिर अदृश्य राहिलं, म्हणजे जास्त लोकांच्या संपर्कात नाही, पाहण्यामध्ये नाही जास्त झालं, प्रसिद्धी झाली.
हा हा. म्हणजे लोक तेवढी प्रसिद्धी झाली नाही बाबा जेवढी व्हायला पाहिजे होती, कारण की त्यांचे,
हा, व्हायला पाहिजे. महाराजांचं असं होतं स्वभाव की त्यांना प्रसिद्धीच आवडत नव्हती जास्त, त्याच्यामुळे ते नाही तर आज फारसं आपल्या पंचक्रोशीत काय याला पूर्ण महाराष्ट्रात मंदिर ओळखलं गेलं असतं, कारण की साक्षात तिसरे दत्तात्रयाचा अवतार, दत्तात्रय स्वतः.
हा, त्यांना प्रसिद्धी आवडत नव्हती. हा हा हा. दत्तात्रयांचा अवतार स्वतः, पण ते त्यांना प्रसिद्धी
आणि आजही महाराजांची प्रसिद्धी येते, बऱ्याचशा लोकांना महाराजांचे सगळे चमत्कार साक्षात्कार आजही होते.
साक्षात्कार. हा हा होतं. लोक समजा बोलत असतील नवस वगैरे असं काही म्हणजे.
हा, नवस नवस तर आहेच नवस, आणि प्रत्येकाचा नवस पूर्ण होतोच महाराजांचा.
हा हा. हे भरपूर म्हणजे Jalna जिल्हा.
हो, आणि शिष्यमंडळ भरपूर आहे महाराजांचं, त्याच्यामुळं सगळ्या सेवेकरी तर काही कमी नाही, उत्सव पूर्ण व्यवस्थित होतात.
हा हा.
हा, शिष्य बरोबर.
शिष्य परिवार भरपूर मोठा आहे समजा. हे पूर्ण किती 200 खांब आहेत ना?
हो, 200 खांब, छोटे मोठे पूर्ण 200 खांब. हे मूळ मधले 10 खांब आहेत.
200 हे मधले 10 खांब आहेत मूळ, सगळे धरून समजा असे 200 खांब आहेत.
हा, बाकीचे आहेत ना ते सगळे धरून 200 खांब आहेत.
अच्छा.
200 खांबावर पूर्ण मंदिर, 3 मजली, 3 ताळे.
तीन तीन ताडे, तीन मजले.
हो,
आणखीन काही महाराजांची काही लीला वगैरे का असे जे असे सांगता येईल अशी काही?
महाराजांची लीला भरपूर आहेत, महाराजांच्या लीला भरपूर आहेत. महाराजांनी खूप काही चमत्कार केले त्या काळात आणि बऱ्याचशा जणांना हे प्रसिद्धी दिली महाराजांनी त्यावेळेस.
हा हा.
हा, तर हा महाराजांचा फोटो आहे.
हा महाराजांचा फोटो.
त्यावेळेस महाराजांनी चमत्कार भरपूर काही केले.
हा
एका जणाला दत्तात्रयाच्या रूपात सुद्धा दर्शन दिले साक्षात.
हा हा
आणि बरेचसे यवन होते, तर यवनांचा काळ खूप होता, त्यावेळेस यवन खूप माजले होते.
हा.
खास महाराजांचा अवतार त्यासाठी, यवनाचा नायनाट करण्यासाठी.
अच्छा.
आणि इथं एक किल्ला आहे आपला याचा, आपला मस्तगड आहे, एक किल्ला आहे, म्हणजे जुनी जुनी महानगर परिषद होते अगोदर तिथं.
मस्त. हां हां
आता तिथं जे मुस्लिम समाज भरपूर जण स्वामींच्या सोबत राहायचे, ते काही 4-5 जण नवगजनली आहे, अजून अब्दुल्ला दोघं जण तिघं जण स्वामीसोबत राहायचे.
हां हां.
तर त्यावेळेस तर येऊन आणि तिथं त्यांना स्वामींना बंदी केलं होतं, बांधून बंद त्या किल्ल्यामध्ये बंदी केलं होतं, बांधून दिलं होतं त्यांना, बांधून ठेवलं होतं रूममध्ये.
अच्छा, यवनांनी बंदी केलं होतं. हां, मस्तगड. हां
तर महाराज एक दिवस हे झाले, सकाळी ते रात्री बंद करून गेले, सगळं हे करून गेले.
हां हां
सकाळी येऊन बघा ते जेवण त्याचं महाराज दिसले नाही.
हां हां हां.
महाराज कुठे गेले, कुलपाते सगळे जागेवर सगळं ते. महाराज नंतर उकाड्यावर पकड झाले.
अच्छा.
हा, तो एक चमत्कार आहे महाराज.
हां. काय झालं होतं?
उकरडा म्हणजे हा उकंड्यावर प्रगट झाले बरं तिथंच बाहेर.
हां हां, उकंड्यावरती. हां, तिथं प्रकट झालं. अच्छा. हां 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 हां.
असं महाराजांनी भरपूर काही लिहिलं आहे.
आणि त्यांचा जन्म पण आपलं काय तुम्ही मला मागाशी, हां, तर त्यांचं कशातून प्रकट झालं ते ते
हा, देवघराच्या म्हणजे जन्म झाले महाराज. महाराज ते महाराजांचा जन्म प्रकट, जन्म नाही सॉरी प्रकट आहे, प्रकट झालेले.
हा प्रकट. हां हां
ते ललिताच्या वेळेस जे मंडप बांधतात ना, त्या मंडपाच्या घड्यामधून महाराज प्रकट झाले.
हां. आपल्या याला त्या कुठं देवघराचं ते जे बालाजी मंदिरापाशी जे ललित असतात.
देवघराजा बालाजी फरसावर, बालाजी फरसावर आजही ते फरसावर महाराज प्रकट झाले.
हां हां हां.
तर तिथं ते मंडपाच्या घड्यामधून प्रकट झाले आणि सुकानंद स्वामी महाराज तिथं होते.
मंडपाच्या घड्यामध्ये. हां.
तर ते पण संतांचेच हे होते आणि बरेचसे मंडळी होते त्यावेळेस.
हं.
कोटी सूर्याचं तेज तयार झालं होतं त्यावेळेस, महाराज जेव्हा प्रकट झाले त्यावेळेस कोटी सूर्य म्हणजे एवढं दिव्य तेज होतं महाराज.
हां हां हां. प्रकट.
आणि नंतर मग ते त्यांचं नाव असं आनंदी पडलं की सगळ्यांना आनंद झाला, भक्त आनंद झाला, म्हणून सुखानंद महाराजांनी त्यांचं नाव आनंदी ठेवलं, सुखानंद स्वामी आणि त्यांचं नाव आनंदी ठेवलं आणि म्हणून त्यांचं नाव आनंदी महाराज असं आख्यायिका आहे महाराजांच्या.
हां हां. अच्छा अच्छा, सर्वांना आनंद झाला म्हणून त्यांचं नाव आनंदी नाव. अच्छा अच्छा. हां,
तर मित्रांनो, स्वामींचा थोडक्यात इतिहास समजून घेतल्यानंतर आम्ही काही भक्त परिवारांना त्यांचे अनुभवही विचारले. तर चला मग त्यावरही एक नजर टाकूया.
मला सांगा मग वाटलं काय अनुभव वगैरे असेल.
हां, Shri Anandi swami महाराज हे साक्षात दत्तात्रय अवतार. हे देऊळगाव राजे इथे प्रकट झाले. एक वर्ष देऊळगाव राजाला राहिले. एक वर्षानंतर एक कृष्णासा पटवी म्हणून होते, ते स्वामींना इथे घेऊन आले. इथे आले आणि ते एक दिवस त्यांच्या घरी राहून 3 वर्ष जंगलात गेले. इथे जानुल्ला बाबुल्ला नूरशाह नूर शावली नावाचे मुस्लिम माऊली होते, त्यांच्याबरोबर 3 वर्ष राहिले. 3 वर्ष राहिल्यानंतर मग ते इथे जे बहुतेक मोतीबाग आहेत तळ्याच्या पाळूवर बसले.
हां मग.
तिथून त्यांना गावातल्या मंडळींनी वाजत गाजत आणले आणि ते ह्या जागेवर थांबले.
हं,
इथे थांबले आणि मग इथेच राहिले ते. जवळपास त्यांचा पूर्ण कार्यकाळ 52 वर्षाचा, त्यात 4 वर्ष बाहेर आणि 8 वर्ष ह्या वास्तूत राहिले.
हं.
म्हणजे घर त्यांचं हे मठ इथेच राहिले आणि शेवटी समाधी त्यांनी इथेच घेतली.
हां हां हां
लोक आजूबाजूला जागा बघू लागले आणि त्यामुळे आपली जागा सोडू नये, त्यामुळे त्यांनी इथेच समाधी घेतली आणि ते इथेच आहेत.
हां. हं, हं, हं.
आणि आपल्या अनुभवातून अजूनही जाणवतं प्रत्येकाला की आनंद स्वामी महाराज इथेच आहेत.
हां. अच्छा, म्हणजे 48 वर्ष समजा इथं इथं राहिले.
त्यांनी 48 वर्ष इथे राहिले. हो.
आणि त्यांची जी आषाढीची परंपरा सुरू झाली, नामदेव बाबा चार ठाणेकर म्हणून होते, त्या काळात ते पंढरपूरला जात होते. पंढरपूरची तयारी करत असताना त्यांना दृष्टांत झाला की पंढरीनाथ त्यांच्या स्वप्नात आले. ते म्हणले की वा आनंदीनाथ आणि पंढरीनाथ एकच आहे, यापुढे तू न येता ही जी यात्रा जालन्याला जाऊन जानकापूर नगरी म्हणायची तेव्हा जानकापूर इथे जाऊन तो सुरू करावा.
हा.
मग त्यांनी ती पंढरपूर सोडून ते जालन्याला आले, वारकरी वगैरे हे करून आणि मोठा उत्सव सुरू झाला. फार मोठा उत्सव होता त्यावेळेस.
हा.
त्यावेळेस म्हणजे स्वामी होते त्यावेळेस पूर्ण इथं किल्ला जो आहे मस्तगड, मस्तगड किल्ल्यावर सरदार राहायचे, त्यांचे 100 शिपाई, तोफखाना, हत्ती, घोडे असं सगळा सरंजाम लवजामा सैन्यानिशी पूर्ण त्यांची मिरवणूक निघायची.
मस्त मस्त. हा. हा. हम्म. हा, हा. हम्म. अच्छा.
अजूनही मिरवणूक त्याच मार्गाने निघते, पहिल्या मार्ग होता.
त्याच पहिला जो मार्ग होता. हा.
आणि त्या काळातही खूप सगळीकडून लोक यायची.
हम्म, हम्म.
आणि आनंद स्वामी महाराजांनी प्रत्येक भक्तांना प्रत्येक स्वरूपात दर्शन दिलं.
हम्म.
ते शंकराचे भक्त होते, शंकराच्या भक्तात, दत्तात्रयाचे भक्त दत्तात्रयाच्या स्वरूपात, बालाजीच्या भक्तांना, त्यामुळे आणि मुस्लिमही भक्त होते त्यांचे.
हम्म. अच्छा.
एक रोशनगावचे सरदार होते, त्यांना रक्तपिती झाली होती आणि कुठेच त्यांचा उपयोग नाही.
हा.
मग ते स्वामींकडे आले, स्वामींनी त्यांना फक्त अंगारा लावायला दिला, 3 दिवसात ते बरे झाले.
हा. हा.
मग त्यांनी गेल्यानंतर मग त्यांनी रोशनगावरून जे आजूबाजू त्यांचे गाव होते सरदारचे, तर दरवर्षी 1 रुपया आणि 1 मन ज्वारी एका याच्यातून, असं खूप वर्ष ते चाललं होतं.
हम्म. हम्म. इथं जाऊ, इथं जाऊ.
असं म्हणजे जाती भेद वगैरे असं काही नव्हतं, प्रत्येक जाती धर्माचे लोक होते.
हा, हा. हम्म. हम्म.
आणि त्या काळातले हे जुने दत्तात्रय होतात, पूर्ण भारतातून लोक यांच्या दर्शनाला यायचे.
हम्म. अच्छा.
जे महादजी शिंदे होते, ग्वाल्हेरचे महाराजे, तर ते एक किल्ला जिंकत नव्हते.
हम्म, हम्म.
इथून एक ब्राह्मण गेले, त्यांना हे माहीत होतं की हे साक्षात दत्तात्रय होतात.
हम्म. हम्म.
त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आनंदी हे नाव घ्या आणि किल्ल्यावर चढाई करा.
हम्म.
त्यांनी 8 दिवस तयारी केली आणि आनंदी नाम घोषाची गर्जना करून किल्ल्यावर हे केलं.
हम्म. हम्म.
जो किल्ला ते 6 महिन्यापासून जिंकत नव्हते तो किल्ला त्यांनी 2 दिवसात जिंकला.
हम्म.
आणि मग त्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं आणि मग पैसे पाठवून त्यांनी ही जागा घेतली आणि पूर्ण मठाचं बांधकाम त्याला सुरुवात.
हम्म. त्यांनी.
त्याच्यानंतर मग पेशवे, नंतर जे महादेव बाबा होते इथले पुजारी, ते त्यांनी ह्या पूर्ण जागेचं हे केलं, वास्तूचं पूर्ण म्हणजे आत्तापर्यंत असा हा इतिहास आहे सर्व.
हम्म. हम्म. हा. जीर्ण म्हणजे हा. हा. अच्छा.
म्हणजे खूप त्यांच्या लीला आहेत.
हा, हा.
म्हणजे त्यांनी जिवंत माणसं जिवंत केले, प्रत्येकाचं कल्याण केलं, जे ज्या मनातल्या इच्छा होत्या.
हम्म. हा. हा.
अगदी म्हणजे ज्यांना मूलबाळ होत नव्हतं त्यांना ते काही प्रसाद देत, कोणाला दगड दिला की ते त्यांना दगड्या द्यायचे, भाकर दिली की भाकऱ्या ठेवायचे, असं खूप हे होतं ते.
हा. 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 हा.
अगदी एवढं काय ते चोरांना प्रसन्न व्हायचे.
हा. हा.
चोर रात्री 2-3 वाजता आलं स्वामींकडे तर ते सांगायचे ह्या दिशेला जा, त्या दिशेला जा.
हा. हा. हा.
ज्याची श्रद्धा आहे त्यांच्यावर ते प्रसन्न व्हायचे.
हा. हा.
हा,
आता सध्याचा आणखी कोणाचा असा अनुभव सांगता येईल का समजा आपल्याला? हा, तुमची.
मलाच खूप अनुभव आहे.
हा.
म्हणजे माझ्यावर एक 20-25 वर्षापूर्वी खूप कर्ज झालं होतं आणि मी फार म्हणजे परेशान होतो.
अच्छा. हा.
मला स्वामींचं काही माहीत नव्हतं.
हम्म.
आमच्या इथे एक किशोर टेलर होते, त्यांच्याकडे स्वामीच्या पोथ्या ठेवलेल्या आहेत.
हा.
मी म्हणलो कोणाची पोथी?
हा.
की ते म्हणे स्वामीची पोथी.
हा.
पोथी 300 पानाची. म्हणलं अरे म्हणजे भारीच आलं, वाचलीच लक्षात आलं.
हा.
मग मी तिथून लागलो, प्रदक्षिणा करायचो.
हा. हा.
एवढी परेशानी त्या काळात आम्हाला फक्त 1 लाख रुपयावर 1 कोटीचा धंदा भेटला. म्हणजे तिथे म्हणजे 1 लाख रुपये एक वर्ष.
बापरे.
आणि जी जागा विकत नव्हती म्हणजे 300-400 लोक संडासला बसायचे, बाजूला जागा 40 रुपये फूट, आम्ही घेतली 56 रुपये फूट.
हा हा. हा.
लोक म्हणे फसले.
हा.
आम्ही साफसफाई केली आणि 80 रुपये फुटाने आम्ही पाहिला प्लॉट.
हम्म. बापरे.
नंतर आमचे एक 2 जागेवर रिझर्वेशन आलं, आम्ही त्यांना खूप पैसे देऊन ठेवले होते आणि ते रिझर्वेशन निघायला तयार नाही.
हा.
आम्ही 10-20 लाख रुपये खर्चायची तयारी आमची, द्यायची तयारी, पण रिझर्वेशन तुम्हाला माहिती आहे एकदा पडलं की निघत नाही.
हा. हम्म. हा, नाही.
त्या काळात काय आम्ही काहीतरी थोडं आपल्याकडून कबूल करायचं स्वामींसाठी.
हम्म. हम्म.
म्हणलं आता यावर्षी आपण जमीन घेतल्या ना, 2 जमिनीत चांगला फायदा राहणार आहे, स्वामीला एक 2 तोळ्याचा दागिना करू.
हम्म. हा. हा. हा.
ते काय झालं, रिझर्वेशन आलं आणि एक मनात आलं की आता आपलं कामच झालं नाही, काय करायचं, कशाला दागिने करायचे.
हम्म. हा. हा. हा, बरोबर.
पण एक म्हणलं मन म्हणलं की स्वामीच सगळं थोडी करणार आहे, बरोबर आहे, त्यांनी आपले भरपूर कामं केली.
हा, नाही, बरोबर. हा. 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 हा.
आम्ही ते स्वामींचं प्रगट दिन आला त्यावेळेस 2 तोळ्याचा, मिसेसनी 1 तोळ्या, 3 तोळ्याचा दागिना केला.
हा. हा.
त्याच्यानंतर असं काही झालं, चक्र फिरले की ज्या रिझर्वेशन काढण्यासाठी आम्ही 10-20 वर्ष लाख रुपये खर्च करायला तयार होतो ते फुकट निघलं.
हम्म. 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 द्यायला तयार होते. हा.
रिझर्वेशन निघायला 4-5 वर्ष लागले, पण आमचं लगेच निघलं.
हा. हा.
खूप लोकांचे रिझर्वेशन होते आणि एक पैसा न लागता निघालं.
हो.
हे स्वामींची लीला.
म्हणजे तुम्हाला स्वतःच त्यांचा अनुभव तो.
मला स्वतःला खूप आनंद, न होणारे माझे कामं झालेले.
हा.
पठाण होता, चोर होता, तो चोर होता तो सगळीकडे जालन्यात चोऱ्या करायचा, इकडे जा तिकडे जा.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर काय झालं, एकदा मंदिरात आला. मंदिरात आला म्हणजे ते स्वामींची लीला.
हम्म.
मंदिरात काय होतं, आमच्यासारखे फुकट खाणारे खूप लोक होते, आजूबाजू लोक म्हणून प्रसाद घे घे, पैसे माग, त्यांना शिक्षा करायची होती.
हम्म. हा.
मग तो आला, तो म्हणला अरे आनंदी ला मेरो सोना देव देव.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते आजूबाजू तिथं काय सोनं काय त्या मठामध्ये स्वामी म्हणजे नग्न दिगंबर राहायचे.
हम्म. हा.
तर त्यांनी ते सांगितलं, तो स्वामी म्हणाले हे दे रे बाबा अशोक शहाणे सोनं दे.
हम्म. हा.
यांना म्हणले सोनं दे, ते पितळ्याच्याकडे आणून मारायला मारलं.
हम्म. हा. <laughs> हा.
की जे इथे जे घडतं ते त्यांच्या लीलेने घडतं.
हा. हम्म. हा.
म्हणजे ज्यांना ज्यांना शिक्षा करायची होती त्यांना त्यांना शिक्षा केली आणि तो निघून गेला.
हा. हम्म.
स्वामीने आपल्या रागात नाही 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 मग स्वामीने पूर्ण मठ शेलवून दिलं.
जाता जाता त्यांनी हे केलं, त्यांनी शिलवून दिलं. मग
आणि आनंद स्वामी महाराजांची जी पोथी आहे मोठी, तिथं आम्ही सगळीकडे पारायण करतो. इथे एक दोनदा इथे एक पारायण झालं. ते चिंतामणी महाराज आहे ना गुंजचे, त्या लोकांनी इथं 12-13 वर्षापूर्वी गुरुचरित्राचं पारायण केलं होतं.
हा, चिंतामणी.
आणि जे देवनाथ महाराज आहेत अंजनगाव सुर्जीच्या स्वामींच्या काळातले, त्यांच्या शिष्याने मग आम्हाला सुचलं की आपले महाराजांचं आपणही पारायण करा. मग आम्ही सगळीकडे म्हणजे गाणगापूर, सुरुवात देऊळगाव राजाला प्रगट झाले तिथे केलं, माहूर इथे, गाणगापूर, कुरवपूर, गिरनार आणि पिठापूर, गरुडेश्वर, कुरवपूर, बसव कल्याण, असं जवळपास 12 ठिकाणी आमचे पारायण.
हो.
रामेश्वर, बद्रीनाथ, हा, आता हे नंतर आम्ही विचार केला म्हणजे स्वामी बद्रीनाथला प्रगट झाले, तिथे राहिले, तप केला त्यांनी आणि तिथून येऊन प्रगट झाले इथे.
पूर्ण भारतभरातच झालं.
मग आम्ही म्हणलो बुवा, आपलं स्वामींचं पारायण व्हायला पाहिजे. आम्ही पहिलं पारायण बद्रीनाथला केलं. मग म्हणलं चार धामला व्हायला पाहिजे. म्हणजे बद्रीनाथ झालं, जगन्नाथपुरी झालं, रामेश्वर झालं, आता ह्या वर्षी द्वारकेला आहे. आणि प्रत्येक दत्तस्थानाच्या ठिकाणी आम्ही पारायण करायचं आमचा जवळपास 13 पारायण झालेत आमचे.
गाणगापूर वगैरे, पिठापूर. बापरे. भरपूर, पूर्ण भारतभरातच झालं.
हो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री आनंदी स्वामींच्या इतिहासाची थोडक्यात माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल सर्व भक्त परिवाराचे व सेवेकरांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री आनंदी स्वामी महाराज की जय.